जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार श्रोत्यांनो, आज आपण सार श्रीमद दासबोध या अंतर्गत दशक विसावा समास सहावा आत्मागुण निरूपण या विषयावरती विवेचन करणार आहोत. या विश्वामध्ये दृश्याचा अवाढव्य विस्तार झालेला आहे. हे सर्व दृश्य जाणीवयुक्त नाही. यात काही दृश्य जाणीवसहित म्हणजेच सजीव स्वरूपात आहे, तर काही दृश्य जाणीवविरहित म्हणजेच निर्जीव स्वरूपात आहे. जीवांच्या ठिकाणी प्रगट होणारी जाणीव ही अनेक प्रकारांनी व्यक्त होते. उदाहरणार्थ विचार, धैर्य, द्रष्टा, साक्षी, ज्ञानधन, सत्ता, चैतन्य, श्रवण, मनन, विवरण, नवभक्ती, चार मुक्ती, चार अवस्था आणि आठ देह इत्यादी. जाणीव हीच अंतरात्म्याचे स्वरूप आहे. त्यामुळे जेथे जेथे जाणीव असते तेथे तेथे अंतरात्माच असतो. जाणीव व्यक्त होताना अनेक प्रकारची रूपे घेते. सुखाची आणि दुःखाची जाणीव जीवाला असते. अंतःकरण, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार ही आत्म्याचीच रूपे आहेत. तसेच काम, क्रोध, मोह, मत्सर आणि रजतमसत्व हे सर्व आत्म्याचेच गुण आहेत. याशिवाय बद्ध, मुमुक्षु, साधक, सिद्ध, जागृती, स्वप्न, सुषुप्ती, तुर्या, प्रकृतीपुरुष, पिंड, ब्रह्मांड, परमात्मा, परमेश्वर, जगदात्मा, जगदेश्वर, महेश आणि महेश्वरी हे सर्व प्रकार आत्म्याचेच आहेत. हे सर्व जाणीवेचे व्यक्त होण्याचे प्रकार आहेत. जेवढे म्हणून सूक्ष्म नामरूप आहे ते सर्व आत्म्याचेच स्वरूप आहे. अशा सूक्ष्म नामरूपाच्या संकेतांची नावे पुष्कळ आहेत, त्यांना मर्यादाच नाही. मूळ पुरुष अंतरात्मा हा अनेक प्रकारांनी दृश्यात वास करतो. आदिशक्ती व शिवशक्ती ही त्याचीच नावे आहेत. ज्ञान, अज्ञान, विपरीत ज्ञान, विज्ञान, ध्यान, अनुसंधान आणि आत्मनिवेदन या सर्व प्रत्ययाच्या गोष्टी आहेत. जाणणे किंवा जाणीव असणे हा खरा आत्म्याचा गुण आहे. मग ती जाणीव पूर्ण असो की अपूर्ण. अशा प्रकारच्या अनेक गुणांनी अंतरात्मा हा दृश्यात भरलेला आहे. अंतरात्म्याला अशा पद्धतीने पाहणे हीच त्याची उपासना होय आणि अशी जो उपासना करील त्यास निरंजन ब्रह्म प्राप्त होईल. अशा प्रकारे गुरुशिष्य संवादरूपी आत्मागुण निरूपण या समासाचे विवेचन इथे संपन्न होत आहे. आपण सर्वांनी पुढील विवेचनापर्यंत हे विवेचन ऐकत राहा, इतरांना पोचवा. सबस्क्राईब करून तुम्हाला आवडल्यास कमेंटमध्ये जाऊन जय श्रीराम जरूर लिहा व सदैव सुखी, समाधानी, समृद्ध आणि आनंदित राहा. जय श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.